प्रभाग 14मध्ये अनंत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शेकाप मविआचे आव्हान, मालमत्ता करावरून भाजपाला घेरले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग 14मध्ये राजकीय संघर्ष तीव्र झाला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते अनंत म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीने मविआ सत्ताधारी भाजपाविरोधात जोरदार मोर्चा बांधणी केली आहे. अनंत म्हात्रे यांच्या पत्नी मनीषा अनंत म्हात्रे या प्रभाग 14 क मधून निवडणूक लढवत असून मालमत्ता कराच्या मुद्द्यावरून नागरिकांमधील संताप भाजपच्या अडचणी वाढवण्याची शक्यता आहे. पाणी आणि रस्त्यांच्या प्रश्नावर संताप. महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पनवेलच्या विशेषतः ग्रामीण भागाच्या समस्या कमी होण्याऐवजी वाढल्या आहेत, असा आरोप अनंत म्हात्रे यांनी केला आहे. पालिका स्थापनेपूर्वी रस्ते आणि पाण्याचे प्रश्न इतके गंभीर नव्हते. भाजपने पनवेलची प्रगती करण्याऐवजी शहराला अधोगतीकडे नेले आहे. सध्या सुरू असलेली कामे ही केवळ निवडणुकीसाठी केलेला दिखावा असून जनता याला मतपेटीतून उत्तर देईल, असे म्हात्रे यांनी स्पष्ट केले. शेकापच्या शिट्टीवर मविआचे उमेदवार रिंगणात. माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढविली जात आहे. प्रभाग 14मधून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून खालील चौघेही शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. मनीषा अनंत म्हात्रे, केतन भगत, आर्या जाधव, लतीफ शेख. जनतेच्या रोषाला फटका भाजपाला बसणार. वाढीव मालमत्ता कर आणि नागरी सुविधांचा बोजवारा यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये मोठी नाराजी आहे. हा जनक्षोभ महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणार असून चारही उमेदवार विजयी होतील, असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी अनंत शंकर म्हात्रे, माझी पत्नी मनीषा अनंता म्हात्रे प्रभाग क्रमांक 14मधून निवडणूक लढवत आहे. तिच्यासोबत अ मधून केतन राम भगत, ब मधून मनीषा अनंता म्हात्रे, ख मधून आर्या प्रवीण जाधव, ड मधून लतीफ रूप शेख हे निवडणूक लढवत आहेत. मालमत्ता कराच्या संदर्भात असे म्हणेल की मालमत्ता कर हा एवढा आहे की आमच्या गावातील ग्रामीण विभागामध्ये अशी परिस्थिती येईल की एखाद्याला घरी विकण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी या मालमत्ता कराच्या विरोधात, मालमत्ता कराचा राग हा जनतेच्या मनामध्ये आहे. जनता ही हा राग मतपेटीच्या व्यक्त करून देईल अशी मी आणि महाविकास आघाडीला विजयी करेल.